तरी सुद्धा कवितेतील शेतकऱ्याची कथा आणि वास्तवातील शेतकऱ्याची व्यथा ही आजही तशीच आहे. कारण शेती हा प्रमुख व्यवसाय आणि अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या भारतासारख्या कृषी प्रधान देशामध्ये आजही वर्षाला बारा हजार पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतात. परंतु साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. मग तेव्हा जो प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा टाकतो आणि तोच विषय मांडण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. मी किशन शिवाजी जाधव, बीबीए द्वितीय वर्षाचा विद्यार्थी, आपल्या समोर विषय मांडतो आहे शेतकरी स्वराज्यात सुखी लोकशाही दुखी. स्वराज्याचा विचार करत असताना आणि लोकशाहीतील शेतकऱ्याचा विचार करत असताना जेव्हा मी स्वराज्यातील शेतकऱ्याचा विचार करतो तेव्हा साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्यामध्ये सारख्या सारख्या लढाया होत असत. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आदेश दिला होता की कुठल्याही सैन्यानी कुठल्याही सैन्याच्या तुकडीने शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून जाता कामा नाही, शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी होता कामा नाही, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नाही. आणि फक्त आज्ञा देत नसत तर त्यावर अंमलबजावणी देखील करत होते. म्हणून खऱ्या अर्थानं स्वराज्यामध्ये शेतकरी सुखी होता, स्वराज्यामध्ये कष्टकरी सुखी होते. प्रत्येक रयतेला हे राजा आपला आहे, हे स्वराज्य आपलं आहे असं वाटत होतं. स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांनी जमिनीची मोजमापणी करायला सांगितली, प्रत्येक बियास किती पीक व्हावे हे ठरवायला सांगितलं. शेतकरी जेवढं पीक पिकवतील त्याचे पाच हिस्से करा, तीन हिस्से त्यांचे स्वतःचे आणि दोन हिस्से सरकारी, असं शिवाजी महाराजांनी आज्ञा दिली. याच्यानंतर महाराजांनी जर स्वराज्यामध्ये नवीन रयत आली तर त्यांना लागणारी अन्न, वस्त्र, निवारा, गुरं, ढोरं सगळं उपलब्ध करून द्या, आणि नवीन रयत आली त्यांना जमीन नसेल तर त्यांना जमीन देखील उपलब्ध करून द्या, अशा महाराजांनी आदेश दिला. आणि तरी देखील जर स्वराज्यामध्ये दुष्काळ झाला तर दुष्काळ झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना तगाईची रक्कम दिली जायची. फक्त एवढंच नव्हे तर दुष्काळ पडल्याच्या नंतर त्या कालावधीमध्ये महाराज गडकिल्ल्याच्या दुरुस्तीचे काम काढत असत. त्याच्यामधून व्हायचं असं शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, गोरगरिबांना रोजगार निर्मिती व्हायची. त्याच्यामुळे दुष्काळाचं मोठं संकट कधी शेतकऱ्यांना वाटायचं नव्हतं. याच्याही पुढे जाऊन कर्जफेड करत असताना वाढीव दराने नसून मुदत दराने करण्यात यावी अशी देखील महाराजांनी आज्ञा दिली. जेव्हा मी स्वराज्यातील शेतकऱ्याचा विचार करतो तेव्हा स्वराज्यातील शेतकरी सुखी होता यावर तिळभर मात्र शंका नाही. परंतु जेव्हा लोकशाहीतील शेतकरी दुखी आहे याचे कारण बघायला लागतो तेव्हा अनेक कारण माझ्या डोळ्यासमोर उभे टाकतात. स्वराज्यामध्ये एकही शेतकऱ्याचा उठाव झाला नाही, परंतु दोन महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी बुलढाण्यामधील खामगाव तालुक्यामध्ये दोनशे पेक्षा जास्त वृद्ध शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलं. त्याच्यामध्ये मागण्या एवढ्याच होत्या की आमचा तालुका दुष्काळग्रस्त तालुका घोषित व्हावा, आम्हाला पीक विमा मिळावा. आणि त्याच आंदोलनातील साठ सत्तर वर्षाची म्हातारी आजी मीडिया समोर येते आणि मीडियावाल्यांना म्हणते, मागच्या चार पाच दिवसापासून माझ्या घरातली चूल पेटली नाही, अहो माझं तर सोडा, माझ्या घरातील कुत्र्याला सुद्धा चपाती टाकली नाही. आज या लोकशाहीतील देशामध्ये आजही असे आंदोलन होतात. निवडणुका जवळ आल्या की शेतकरी आठवतात आणि निवडणुका झाल्या की त्यांच्या प्रश्नाकडे वारा पाहून पाठ फिरवली जाते. अशी अवस्था आपल्या या देशाची आहे. सध्याच्या व्यवस्थेनं एक जुलै दोन हजार बावीस ला आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची घोषणा केली होती, परंतु दहा जून दोन हजार तेवीस ला शेतकरी भगवान जाधव यांनी आत्महत्या केली. कारण फक्त एवढंच होतं की कांदा नासून जायलाय, तरी सुद्धा शेतकऱ्यांना आत्महत्या केली. त्या शेतकऱ्याला पाच लेकरं होती आणि पाच लेकरापैकी सगळ्यात मोठी प्रतीक्षा जाधव मुलीला मीडियावाल्यांनी प्रश्न विचारला की तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहेत, तेव्हा त्या मुलीनं उत्तर दिलं, इथली व्यवस्था, इथलं सरकार मातीमध्ये राब राबणाऱ्या कष्ट करणाऱ्या एखाद्या कष्टकऱ्याची घामाची किंमत लावू शकते, परंतु आमच्या पाच लेकराच्या मुलाच्या बापाची आणि माझ्या आईच्या कुंकवाची किंमत आम्हाला परत देऊ शकता का? जेव्हा अशा घटना आजही आपल्या देशामध्ये घडतात. दोन महिन्यापूर्वी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून लोकसभेमध्ये एक प्रश्न मांडला गेला होता की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, परंतु ती कर्जमाफी आणखीनही झालेली नाही. आपल्या कृषी प्रधान देशामध्ये कंपन्यांना चोवीस तास लाईट मिळते, परंतु शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळत नाही. म्हणजे दिवसभर राब राब राबायचं, परत संध्याकाळी शेतात जाऊन खपायचं आणि एवढं सगळं करत असताना सुद्धा जर वीज बिल भरलं नाही तर त्या शेतकऱ्याची लाईट तोडली जाते आणि कृषी प्रधान देश म्हणून शेतकऱ्याची मात्र जिरवली जाते. या आपल्या कृषी प्रधान देशामध्ये एखादा वर्ल्ड कपचा मॅच हरला तर एक एक महिना टीव्हीवर दाखवलं जातं, परंतु वर्षाला बारा हजार पेक्षा जास्त शेतकरी आपल्या जीवनाचा मॅच हरतात आणि आत्महत्या करतात. मग तो शेतकरी आत्महत्या का करतो, कशामुळे करतो, त्याच्या नेमक्या समस्या काय आहेत हे दाखवायला मात्र आज आपल्या इथल्या व्यवस्थेला वेळ नाही. आणि जेव्हा मी या लोकशाहीमधील दुखी असलेला शेतकरी बघतो तेव्हा मला कवी संतोष पवार यांच्या दोन ओळी आठवतात. वाकळ फाटे वासावी तुटे, घरात दिवा इजला हाय, इब्रत सारी लिलाव होती, आम्हाला वाली कुणीच नाही. या लोकशाही देशामध्ये खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला कुणी वाली उरलेला नाही. कारण सध्या निवडणुका जवळ येत असल्यामुळे आपल्या या देशामध्ये कांदा निर्यातीवर बंदी, गहू निर्यातीवर बंदी, साखर निर्यातीवर निर्बंध असे वेगवेगळे निर्णय इथली व्यवस्था फक्त निवडणुका जवळ येत असल्यामुळे घेत आहे. केला तर शेतकऱ्यांना हमी भावापेक्षाही कमी दर मिळत आहे. आणि दुसरीकडे मात्र कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे सी ए आय यांनी डिसेंबरच्या अहवालामध्ये असं सांगितलं होतं की केंद्र सरकारने तीन लाख कापसाच्या खादी आयात केल्या आणि तीन लाख कापसाच्या निर्यात केल्या. म्हणजे जागतिक बाजारामध्ये कापसाला मागणी असून देखील जर शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दर मिळत असेल तर इथला शेतकरी सुखी होईल का, हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. स्वराज्यामधील शेतकऱ्याला पेरणी जवळ आली तर त्यांना बी बियाणं उपलब्ध करून दिली जायची, पण या आपल्या लोकशाहीमधील देशामध्ये पेरणी जवळ आली की खताचे औषधाचे भाव वाढतात. स्वराज्यामध्ये दुष्काळ पडला तर त्यांना आर्थिक मदत केली जायची, त्यांना रोजगार निर्मिती करून दिला पाहिजे. पण या आपल्या देशामध्ये दुष्काळ पडल्यानं बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपल्या देशामध्ये दुष्काळग्रस्त तालुका घोषित होण्यासाठी देखील आंदोलनं काढावी लागतात. अशी वाईट परिस्थिती आपल्या या देशाची सध्या अर्थानं चालू आहे. खरं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणत होते, कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गाव नाही का तीर्थ. महात्मा गांधीजी म्हणत होते, खेड्याकडे म्हणजे जेव्हा खेड्याचा विकास होईल तेव्हा देशाचा विकास होईल. आणि हे तिथल्या व्यवस्थेला, लोकशाहीतील देशाला कळायला हवं की जेव्हा खेड्याचा विकास होईल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे आपण लक्ष देतील, तेव्हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा विचार होईल. जेव्हा मी स्वराज्यातील सुखी असलेला शेतकरी बघतो तेव्हा मला काही वाटत नाही, परंतु जेव्हा लोकशाहीतील दुखी असलेला शेतकरी बघतो त्याच्यासाठी अनेक कारण माझ्या डोळ्यासमोर उभे टाकतात. मग ते प्रेमभंगात आत्महत्या करणाऱ्या शेतकरी मंत्री असो किंवा मंत्रालयात मारून केलेला शेतकऱ्याचा गेम असो, छाताडावून नेलेला समृद्धी महामार्ग असो, धरणाचं पळवलेलं पाणी असो, कच्ची आयात केलेली साखर असो, नोटाबंदी, जीएसटी, युरियानं काढलेली सबसिडी, बोगस औषधांना पास करून मारलेले शेतकरी आणि बापाच्या कष्टाची माती बघून आत्महत्या केलेल्या पोरी, क्रूर थट्टा आणि न झालेली कर्जमाफी आणि समाजामध्ये भिकारी म्हणून भिकारी म्हणून प्रोजेक्ट केलेला शेतकरी, सगळं सगळं उलट फिरू दे, इडा पिडा टळून जाईल आणि बळीचं राज्य येईल. एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.